बरी आहे तब्येत? पेन आहे?
भरपूर भरपूर पेन.
किती जणांना लागलं?
मलाच लागलं ते पूर्ण ते हातावर.
पण बोनला पण लागली?
नाही.
मासा.
जवळच्या ठिकाणी.
मासा ठीक आहे, हाड वाटलं.
कारण तुम्ही आमच्या सगळ्या बहिणींसाठी एक मोठा काम केलं आहे खरंच.
निसर्गाचा न्याय.
तसाच पाहिजे. तो निसर्गाचा आहे, तो छत्रपतींचा न्याय आहे.
पहिलंच पारितोषिक तुम्ही जाहीर केलंय पोलिसांनी, दुसरीकडे फाशी द्या अशी मागणी होती, मात्र पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये तो मारला गेला.
मला एक मेसेज आला, मी मला मुद्दाहून मी काढून ठेवलाय तुम्हाला सगळ्यांना वाचायला, की एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. सगळ्यांना ऐकू येत आहे ना? एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. ते कसंही एन्काउंटर केलं असलं तरी सुद्धा महिलांवरती जिथे अत्याचार वाढलेले आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा असा धाक निर्माण होत नाही, मी तर म्हणेन की असे एन्काउंटर वरचेवर झाले पाहिजे, तोपर्यंत पुरुषी समाज जो आहे बलात्कारी त्याच्यावरती वचक बसणार नाही. त्याच्यामुळे मी खास स्वतः त्यांचं अभिनंदन करायला आले.
पण हायकोर्टामध्ये या संदर्भात आता सुनावणी सुरू आहे आणि त्यामध्ये हायकोर्टाने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
मी कुठच्याही पॉलिटिकल पक्षाची, राजकारण्यांची बायको म्हणून बोलत नाही आहे. मी आज इथे महिला म्हणून बोलते. मला स्वतःला एक मुलगी आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आम्ही जे दररोज पेपरमध्ये वाचतो, इतके हिंस्त्र गुन्हे घडत आहेत, इथे बलात्कार होत नाही, बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने खून होतोय. त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह बोलते. तुम्ही राजकारणी काय बोलतायत, समोरचे विरोधी पक्ष काय बोलतायत, कोर्ट काय बोलताय, मला त्याच्याशी कोणाशीही पडलेली नाही आहे. मी ॲज अ महिला बोलते की आज महिला म्हणून मला अभिमान वाटला आणि मी त्या पोलिसांचं कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची भावना जर निर्माण व्हायची असेल तर असे एन्काउंटर झाले पाहिजे.
हिंदी में बता दीजिए.